नमस्कार मंडळी, लग्न म्हणजे नेमकं दोन जीवांचं एकत्र येणं, एकत्र राहणं, सुख दुःखात साथ देणं. पण हीच पारंपरिक कल्पना आपण सगळ्यांनी स्वीकारली आहे. आजची तरुण पिढी या संकल्पनेला नवीन वळण देत आहे. चला आपण अशा एका नवनवीन पण चर्चेत असलेल्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे weekend marriage. हो, हे ऐकायला थोडंसं विचित्र वाटेल, पण सध्या ही संकल्पना शहरातील तरुण जोडप्यांमध्ये खूप लोकप्रिय होत चालली आहे. weekend marriage म्हणजे नेमकं काय? तर लिगली लग्न झालेलं असतं, पण नवरा बायको दररोज एकत्र राहत नाही. ते फक्त शनिवार रविवारी भेटतात आणि वेळ घालवतात आणि पुन्हा सोमवारपासून आपापल्या आयुष्यात गुंतून जातात. पूर्वी हे एखाद्या गरजेपोटी नोकरीसाठी वेगळं राहावं लागतं म्हणून होत असे, पण आता काही तरुण जोडप्यांनी हा स्वतःहून निवडलेला पर्याय म्हणून स्वीकारला आहे. कारण त्यांच्यामध्ये सतत एकत्र राहणं, एकमेकांच्या जागेवर अतिक्रमण करणं आणि रुटीन भांडणं टाळण्यासाठी हा फारच प्रभावी मार्ग आहे. आजची पिढी खूप जास्त स्वतंत्र आहे. ती नात्यांमध्ये देखील स्पेस आणि फ्रीडम शोधते. त्यांना असं वाटतं की नातं टिकवायचं असेल तर थोडं अंतर ठेवणं हे गरजेचं आहे. दररोजचं वावरणं, एकाच घरात राहणं आणि त्यातून येणारे ताणतणाव यांना टाळण्यासाठी weekend marriage हा पर्याय काहींच्या मते परिपूर्ण आहे. पण तुम्ही विचार करत असाल, लग्नाचं खरं सौंदर्य तर एकत्र राहण्यात असतं ना? तर होय, हे खोटं नाही. पण काही जणांना वाटतं की प्रेमात गुदमरायला नको, ते श्वास घ्यायला हवं. वीकेंड मॅरेजमुळे भेट कमी असल्या तरी त्या खास असतात. एकत्र वेळ घालवणं हा रुटीन नसतो, तर ती इच्छा असते. त्यामुळे प्रेम टिकतं, नवापणा राहतो आणि नात्याची चवही बदलत. मात्र या संकल्पनेची दुसरी बाजूही समोर आली आहे. आठवडाभर एकत्र राहणं, रोजच्या जगण्यात जो आधार हवा असतो तो मिळत नाही. कोणत्याही नात्याला घट्ट बांधून ठेवण्यासाठी फक्त शनिवार रविवार पुरेसा असतो का, ही मोठी शंका अनेकांच्या मनात आहे. आणि ज्यावेळी एखादा जोडीदार आजारी असतो, भावनिक खचलेला असतो किंवा फक्त संवादाची गरज असते, तेव्हा या नात्यात असलेली शारीरिक आणि भावनिक दुरावा खूप जास्त जाणवते. आणि मुख्य म्हणजे भारतीय समाजात अजूनही लग्न म्हणजे दोन कुटुंबाचं एकत्र येणं मानलं जातं. weekend marriage हे पारंपरिक चौकटीच्या अगदी उलट आहे. त्यामुळे अनेक वेळा अशा जोडप्यांना कौटुंबिक विरोध, सामाजिक टीका आणि मानसिक गोंधळांना सामोरं जावं लागतं. पण तरीही काही जोडप्यांना या पद्धतीनं समाधान मिळतं. दोघेही स्वावलंबी असतील, एकमेकांवर विश्वास असेल आणि संवाद चांगला असेल तर weekend marriage त्यांच्यासाठी एक उपयुक्त फॉर्म्युला ठरतो. ते म्हणतात की नातं टिकवण्यासाठी रोज एकत्र राहणं आवश्यक नाही, तर एकमेकांना समजून घेणं, स्पेस देणं देखील आवश्यक आहे. काही उदाहरणं तर अशी आहेत की सुरुवातीला weekend marriage म्हणून सुरुवात झाली आणि काही वर्षांनी दोघांनी एकत्र राहायचं ठरवलं. म्हणजेच ही संकल्पना कायमची नसली तरी सुरुवातीला आत्मनिर्भरतेचा आणि प्रेमाचा समतोल राखण्यासाठी उपयोगी पडते. शेवटी नातं टिकवण्यासाठी कोणतीही एक नियमावली नसते. कुणाला रोजचा सहभाग, कुणासाठी दररोजचं सहजीवन परिपूर्ण असतं, कुणासाठी आठवड्यातील दोन दिवस पुरेसे असतात. महत्वाचं हे आहे की दोघेही समाधानी आहेत का आणि त्यांना त्यांच्या नात्यात सच्चेपणा वाटतो का. शेवटी नातं टिकवण्यासाठी कोणतीही एक नियमावली नसते. कुणासाठी दररोजचं सहजीवन परिपूर्ण असतं तर कुणासाठी आठवड्यातील दोन दिवस पुरेसे असतात. महत्वाचं हे आहे की दोघेही समाधानी आहेत का आणि त्यांच्या नात्यात सच्चेपणा वाटतो का. तुम्हाला काय वाटतं, weekend marriage ही योग्य संकल्पना आहे का आणि ती नात्याला बळ देते की तात्पुरती टाळाटाळ आहे? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नव्या सामाजिक ट्रेंड्स बद्दल सखोल माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.